नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपले आमच्या चॅनेलवर मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत सप्टेंबर नंतर दोन हजार पंचवीस मधील उडीद बाजारभाव विश्लेषणाबद्दल. पाहू. लातूर, जळगाव, पाथर्डी, तुळजापूर, मलकापूर तसेच Mumbai Pune सारख्या प्रमुख बाजारात उडीदला काय भाव मिळतोय, येत्या आठवड्यात भावाची काय दिशा असेल आणि शेतकऱ्यांनी काय निर्णय घ्यावा हे सविस्तर पाहूया. महाराष्ट्रातील बाजारभाव स्थिती काय आहे? तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला लातूर, जळगाव, पाथर्डी आणि तुळजापूर या बाजारात चार हजार दोनशे ते सात हजार चारशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल दरम्यान उडीदचे भाव होते. पण सगळ्यात लक्षवेधी म्हणजे मलकापूर बाजारात तब्बल नऊ हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल इतका उच्च दर मिळाला. बारा सप्टेंबरला पुणे, पाचोरा आणि कल्याण बाजारात तर दहा हजार ते तेरा हजार रुपये प्रति क्विंटल इतके भाव दिसून आले. अकरा ते नऊ सप्टेंबर दरम्यान मात्र काही ठिकाणी दर खाली आले, किमान अडीच हजार रुपये तर सरासरी आठ हजार पाचशे रुपये दरम्यान होते. यावरून स्पष्ट होतं की उडीद बाजारात मोठा चढउतार सुरू आहे. विभागनिहाय दर काय आहे ते पाहू. विदर्भ आणि मराठवाडा भागात दरात प्रचंड फरक दिसतो आहे. काही ठिकाणी फक्त तीन हजार चार हजार पाचशे रुपये क्विंटल इतका कमी दर, तर काही ठिकाणी सहा हजार पाचशे सात हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळत आहे. मुंबई, पुणे, सांगली, कल्याण यांसारख्या मोठ्या शहरातील बाजारात मात्र नेहमीप्रमाणे उच्च भाव म्हणजे आठ हजार पाचशे ते तेरा हजार रुपये क्विंटल दिसत आहे. बाजाराचा ट्रेंड आणि मागणी. उडीदच्या दरात असा फरक का पडतोय? तर पहिला कारण म्हणजे आवक मर्यादित आहे. दुसरे म्हणजे पावसाळ्यानंतर मागणी वाढते. तिसरे म्हणजे मोठ्या शहरात ग्राहकांची खरेदी क्षमता जास्त असल्यामुळे तेथे भाव नेहमीच उच्च राहतात. यामुळे ग्रामीण बाजारात जास्त माल आल्यावर दर थोडे कमी होतात, पण मोठ्या बाजारात दर सतत वरच्या पातळीवर टिकून राहतात. पुढील आठवड्याचा अंदाज. तज्ज्ञांच्या मतानुसार पुढील आठवड्यात उडीदचा सरासरी बाजारभाव पाच हजार पाचशे ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल राहण्याची शक्यता आहे. मुंबई, पुणे आणि सांगलीसारख्या प्रमुख बाजारात दर नऊ हजार ते दहा हजार रुपये क्विंटलपर्यंत पोहोचतील अशी अपेक्षा आहे.
आवक वाढली तर ग्रामीण भागातील बाजारात थोडी घसरण दिसेल, पण एकूणच मागणी जास्त असल्याने भाव स्थिर किंवा वाढते राहण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सल्ला. शेतकरी बांधवांनो, या परिस्थितीत आपण काय करावे? जर तुमच्याकडे माल आहे आणि तुम्हाला चांगला भाव मिळतोय, तर योग्य वेळी विक्री करा. मोठ्या बाजारांची मागणी लक्षात घेऊन योग्य ठिकाणी माल पोहोचवला तर अधिक नफा मिळू शकतो. एकंदरीत सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये उडीदचे भाव महाराष्ट्रात तीन हजार पासून तेरा हजार रुपये क्विंटलपर्यंत मोठ्या रेंजमध्ये दिसून आले आहेत. मलकापूरसारख्या बाजारात नऊ हजार दर तर मुंबई पुण्यात दहा हजार पेक्षा जास्त भाव मिळाला आहे. पुढील आठवड्यात सरासरी भाव पाच हजार पाचशे सात हजार पाचशे दरम्यान राहतील, पण मोठ्या शहरात नऊ हजार ते दहा शून्य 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 दर कायम राहतील. म्हणूनच शेतकरी मित्रांनो, योग्य वेळ साधून योग्य बाजार निवडून विक्री केल्यास नक्कीच फायदा होऊ शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेतकरी बांधवांशी शेअर करा आणि अशाच कृषी बाजारभाव अपडेटसाठी आमचा चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.